भाजपाची राज्यात सुरू असलेल्या सदस्य नोंदणी अभियानाच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान नाशिकमधील शिवसेना ठाकरे गटाचे सिडकोमधील दोन माजी नगरसेवकांनी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. यात माजी नगरसेविका रत्नमाला राणे आणि कल्पना चुंबळे यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी चुंबळे यांच्यासह युवा नेते अजिंक्य आणि प्रताप चुंबळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
आज बावनकुळे साहेब आणि गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बीजेपी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. सुंदर नाशिक, स्वच्छ नाशिक या उक्तिवादाप्रमाणे आम्ही आमचा प्रभाग तरी निदान आम्ही स्वच्छ कसा राहील आणि त्याच्या सुधारणा कशा होतील हे बीजेपीच्या मार्फत, भारतीय जनता पार्टीच्या मार्फत आम्ही हे कामं भरपूर करून दाखवू आणि पक्षाने आम्हाला आमच्यावर जो विश्वास टाकला, जी जबाबदारी टाकली, ते आम्ही पूर्णत्वास नेऊ, एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपल्या देशामध्ये जी मोदी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब आणि या सगळ्या लोकांनी जो कामाचा आणि विकासाचा सपाटा लावला आहे, त्यामुळं आपल्याला ह्या पक्षामध्ये प्रवेश करायला वाटलं, म्हणून आम्ही याच्यात प्रवेश केलेला आहे. तर त्याच्यानंतर आम्ही व्यवस्थितशीरपणे आपल्या पक्षाचं काम करून पक्ष कसा पुढे जाईल याचे प्रयत्न करू.
यावेळी उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आगामी होणाऱ्या निवडणुकीबाबत मार्गदर्शन केले. तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अभियानाचा आढावा घेतला. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.